आपण ही जी वनस्पती पाहत आहात याला अतिबला म्हणतात. मित्रांनो, ही जडीबुटी वाजीकरण आणि अनेक पौष्टिक गुणांनी भरपूर आहे. तशा या वनस्पतीच्या चार जाती आहे, बला, अतिबला, नागबला आणि महाबला असे त्या वनस्पतीचे नाव आहे. लवकरच यावर व्हिडिओ बनवणार आहे. आमच्याकडे या वनस्पतीला पेटकुली असे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात खाली कमेंटमध्ये लिहून पाठवा, म्हणजे इतरांना पण ओळखता येईल. तसं पाहता या वनस्पतीचे पंचांग गुणकारी आहेत, पण आजकाल याचे मूळ आणि बी याचा उपयोग जास्त करण्यात येतो. मग मूळव्याध असेल, वारंवार लघवीला जावे लागत असेल, सांधेदुखी, गुडघेदुखी असेल, आवाज खराब झाला असेल, बसला असेल, शारीरिक दुर्बलता असेल, प्रमेह, धातू जाणे, रक्तपित्त, प्रदर, सुजन, हृदयाची दुर्बलता, डोके दुखणे इत्यादी रोग नाहीसे करण्यासाठी याचा उपयोग होतो. कमजोर माणसाला अद्भुत शक्ती येऊन धष्टपुष्ट करणारी, टायमिंग वाढवणारी अशी ही वनस्पती.
ज्यांचा टायमिंग कमी असतो म्हणजे जे लवकरच फलित होतात त्यांच्यासाठी तर हा उपाय अतिशय पॉवरफुल आहे. त्यासाठी तुम्ही असे करा,
ह्या ज्या बिया आहे ह्या बिया तुम्ही फक्त पंधरा ग्रॅम घ्यायच्या, म्हणजे याचा चूर्ण करायचं तुम्ही आणि पंधरा ग्रॅम तुम्ही चूर्ण घ्यायचं आहे. कसं घ्यायचं आहे ते चूर्ण तुम्ही एक कप दुधामध्ये किंवा एक गिलास दुधामध्ये टाकून तुम्ही सकाळ संध्याकाळ जेवण झाल्यानंतर घेतलं, तुमच्या शरीरामध्ये येणं अतोनात अशी शक्ती येणार आहे. त्याशिवाय मित्रांनो, हे चूर्ण तुम्ही जर अश्वगंधा चूर्णासोबत घेतलं तर पंधरा दिवसामध्ये याचे परिणामकारक असे रिझल्ट तुम्हाला मिळतील. मित्रांनो, कवच बीजासोबत याचे चूर्ण तुम्ही घेतलं पाच ग्रॅम आणि हे पाच ग्रॅम चूर्ण घेतलं, कवच बीज पाच ग्रॅम, हे पाच ग्रॅम, तर याचे सुद्धा तुम्हाला परिणामकारक असे फायदे दिसतील. कमजोर माणसाला शारीरिक शक्ती प्रदान करण्यासाठी, धष्टपुष्ट होण्यासाठी अर्धा चमचा अतिबलाच्या मुळाचे बारीक चूर्ण घ्या. एक ग्लास दूध व एक चमचा खडी साखरेचे चूर्ण एकत्र करून हे दूध सकाळ संध्याकाळ प्राशन करा. दुबळे शरीर असेल तर अलौकिक शक्ती शरीरामध्ये येईल, माणूस बलवान होईल. नेहमी सेवन करीत राहिल्यास हृदयाची दुर्बलता जाऊन हृदय रोगाच्या तक्रारी नाहीशा होईल. याशिवाय रक्ती मूळव्याध जाण्यासाठी अतिबलाच्या पंचांगाचे चूर्ण बनवा. सकाळ संध्याकाळी दहा ग्रॅम चूर्ण एक ग्लास पाण्यामध्ये टाकून उकळा. जेव्हा उकळून झाल्यावर चौथा हिस्सा म्हणजे पाव ग्लास पाणी शिल्लक राहील तेव्हा पाणी खाली उतरवून ते पाणी गाळून घ्या आणि थंड झाल्यावर एक ग्लास दुधामध्ये मिसळून त्वरित पिऊन घ्या. याने रक्ती मूळव्याध लवकरच ठीक होईल. मूळव्याधवर दुसरा उपाय असा आहे, मूळव्याध जाण्यासाठी अतिबलाचे पानं पाण्यात टाकून काढा बनवा व त्या काढ्यात योग्य मात्रामध्ये ताडीचा गूळ टाकून तो काढा सेवन केल्यास लवकरच मूळव्याध ठीक होईल. गळा बसला असेल अशांनी अर्धा चमचा अतिबलाच्या मुळीचे चूर्ण मधामध्ये मिसळून सकाळ संध्याकाळ चाटल्यास आवाज ठीक होतो. ज्यांना खूप तहान लागत असेल, वारंवार तहान लागत असेल तर त्यांनी अतिबलाच्या मुळाचा काढा दहा ग्रॅम जरी पिला तरी तहान लागण्याची तक्रार ठीक होईल. ज्यांना शुक्रमेह आहे म्हणजे धातू जात असेल अशांनी अतिबलाची ताजी मुळी सहा ग्रॅम घ्यायची व एक कप पाण्यासोबत चांगली घोटून काढा बनवायचा आणि गाळून सकाळ संध्याकाळ जरी पिला तरी धातू जाण्याची समस्या लवकरच नाहीशी होईल. अतिबलाच्या पाच ग्रॅम बियाचे चूर्ण घेऊन एक ग्लास दुधामध्ये आणि सोबतच खडी साखर एकत्र करून पिल्यास नपुंसकता ही समस्या ठीक होईल. श्वेत प्रदर म्हणजे महिलांना पांढरे जात असेल, याला पांढरा कपडा जाणे असे म्हणतात. असे असेल तर अतिबलाच्या बियाचे बारीक चूर्ण एक चमचा मधामध्ये टाकून घ्या व सोबतच खडी साखर टाकून दूध पिल्यास स्त्रियांची ही समस्या लवकरच ठीक होईल. वारंवार लघवीला जावे लागत असेल तर अतिबलाच्या मुळाच्या सालीचे चूर्ण साखरेसोबत सेवन केल्यास वारंवार लघवीला जाण्याची समस्या ठीक होईल. आपले सांधे दुखत असेल, गुडघे दुखत असेल तर अतिबलाचे पानं गरम करून जर त्या जागी आपण शेक दिला तरी ते दुखणे लवकरच नाहीसे होईल.
शेवटी एक बोनस टिप तुम्हाला सांगतो, म्हणजे आपले आरोग्यविषयक अँड्रॉइड ॲप्स माझी प्रकृती डेली टिप्स नावाचं गुगल प्ले स्टोअरवर अवेलेबल आहे. त्यामध्ये आयुर्वेदिक माहिती, बाजारात मिळणाऱ्या वेगवेगळ्या आयुर्वेदिक औषधांची माहिती आणि त्याचे फायदे, तसेच लक्षणानुसार उपाय, तुमच्या प्रकृतीनुसार सल्ला, तुमच्या वयानुसार आरोग्य सल्ला तुम्हाला ॲटोमॅटिक रोज वेगवेगळा सल्ला दिला जाईल. एकंदर तुमची प्रकृती कोणतीही असो, ती ठीक करण्यासाठी, शरीर नॉर्मल करण्यासाठी आयुर्वेदिक उपाय ॲटोमॅटिक दिला जाईल. तसेच तुमच्या आरोग्याचा मासिक आलेख ॲटोमॅटिक तिथे तुम्हाला दाखवला जाईल. पुढच्या महिन्यामध्ये काय खाल्लं पाहिजे, या महिन्यात काय खाल्लं पाहिजे, आता पुढच्या महिन्यामध्ये तुमची प्रकृती कशी बनली आहे ॲटोमॅटिक तुम्हाला तिथे समजेल. याशिवाय इतरही अनेक भन्नाट फीचर त्या ॲप्समध्ये दिलेले आहे. जर तुम्हाला नित्यनियमाने रोज अपडेट अशी स्पेशल माहिती ॲटोमॅटिक तुमच्या फोनवर तुम्हाला हवी असेल तर ते तुम्ही ॲप्स डाउनलोड केलेच पाहिजे. त्या ॲप्सची लिंक मी व्हिडिओच्या वर्णनाखाली अवश्य देत आहे, तिथून तुम्ही क्लिक करून त्यावर जाऊ शकता किंवा गुगल प्ले स्टोअरवर जाऊन माझी प्रकृती डेली टिप्स असे टाईप केल्यास सुद्धा ते ॲप्स तुमच्या समोर येणार आहे. तर मग चला, वाट कसली बघता, तुमच्या फोनवर रोज ॲटोमॅटिक आरोग्य सल्ला मिळवायचा आहे का? चला डाउनलोड करा. आणि हा आरोग्यविषयक व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा व असेच आरोग्यविषयक आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल अवश्य सबस्क्राईब करून ठेवा. बेल नोटिफिकेशन दाबा म्हणजे पुढील व्हिडिओची सूचना मिळत राहील. आणि आपल्याला हा व्हिडिओ आवडला का, यामधील कोणता उपचार आणि माहिती आपल्याला आवडली, तसेच आपल्याला कोणता उपाय नवीन व्हिडिओ पाहायचा आहे ते सुद्धा खाली कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओला जास्तीत जास्त हाईप करा. नमस्कार.